आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शुभ हस्ते शिंदखेडा तालुक्यातील मुंबई आग्रा महामार्गावरील बाबळे फाट्याजवळ नयन पेट्रोलियम पेट्रोल पंपाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पेट्रोल पंपाचे मालक शरद पाटील तसेच परिवाराच्या वतीनं माणिकराव कोकाटे यांना बैलगाडी भेट देत मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. त्याचप्रमाणे धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावत यांनी देखील पेट्रोल पंपाचे मालक शरद पाटील यांना शुभेच्छा दिल्या. सदर उद्घाटन सोहळ्याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारत पेट्रोलियमचे टेरिटरी मॅनेजर राहुल कचरे उपस्थित होते. यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले की, व्यवसाय करत असताना जो जास्त काळ टिकतो तसेच गोरगरिबांची सेवा देखील करत राहा, अशा शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. मुख्य संपादक जतीन बोरसे.
विनंती करतो की आपण चांगला पेट्रोल पंप, अतिशय प्रामाणिक धंदा, एकदम सत्यतापूर्वक या ठिकाणी बिझनेस केला तर माणसाला कोणाच्या मदतीची गरज राहणार नाही. चुकीचा बिझनेस केला, चुकीचा धंदा केला की तो जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे खरेपणा हा आयुष्यभर टिकतो, खोटेपणा हा तात्पुरता असतो. त्यामुळे आपण पैसे घ्या. वास्तविक एखादा गरीब माणूस आला तर दोन पैसे कमी असले तरी चालतील, पण त्याची पण सेवा करा. ही सेवा सुद्धा या ठिकाणी होते. पण चांगल्या क्वालिटीचं पेट्रोल, चांगल्या क्वालिटीचं डिझेल डिझेल आणि वेळेवर योग्य सेवा या ठिकाणी दिली पाहिजे. आणि उधारी पातळी धंदा तुम्ही करणार नाही मला कल्पना आहे, तर तुमच्याकडे तुमच्यामध्ये आता थोडा व्यापारी दिसलेला आहे. त्यामुळे तशा प्रकारचा व्यवसाय तुम्ही करा असं मी तुम्हाला सल्ला देणार नाही. तुम्ही व्यवसाय रोखीचा करा, चांगला करा, चार दोन माणसाला मदत करता येते करा. आयुष्य हे मदतीसाठीच आहे. आमच्या शेतकरी बांधवांच्या मुलांसाठी काही व्यवसायासाठी मार्गदर्शन करता आलं तर तेही करा, कारण जरूर आहे. आज शेती हा विषय भयंकर वाद झालेला आहे. शेती या विषयामध्ये अनेक निर्णय या ठिकाणी आपण राज्य सरकारने घेतले, परंतु वातावरणाच्या परिस्थितीमुळे किंवा वातावरणाच्या बदलामुळे या ठिकाणी शेती ही अडचणीत दिवसेंदिवस येत चालली आहे. त्यातून त्याला सर्व्हायवल कसं होता येईल, त्यातून त्याला सस्टेनेबल कसं होता येईल आणि शाश्वत शेती कशी करता येईल याचा विचार राज्य शासन अतिशय गंभीरतेने करत आहे. मला एका गोष्टीचा मनापासून आनंद आहे की सेंद्रिय शेतीसाठी आपल्या जिल्ह्यामध्ये शेतकरी फार प्रयोग करत आहेत. म्हणजे मी आता तर सेंद्रिय शेती करावी लोकांनी हा आग्रह करतोय. सेंद्रिय सेंद्रिय शेतीसाठी मी देशी गाईच्या साठी जवळपास दहा पंधरा हजार याच्या प्रत्येक युनिट मागे पंधरा हजार सबसिडी अनुदान या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. किंबहुना देशी गाईच्या मार्फत जे काही मलमूत्र तयार होणार आहे, त्यापासून जे औषधं तयार होणार आहेत ती औषधासाठी सुद्धा या ठिकाणी काही अनुदान या ठिकाणी लागू करणार आहे. एकीकडे आम्ही लोकांना सांगतो की सेंद्रिय शेती तुम्ही प्रेफर करा आणि दुसऱ्या बाजूला रासायनिक शेतीसाठी शेतकऱ्यांची ओरड आहे, युरिया मिळत नाही, डीएपी मिळत नाही. त्यामुळे आता दर वर्षाला जर दहा पंधरा टक्के युरिया आणि डीएपी जर वाढणार असेल तर मग रासायनिक शेतीचा वापर, रासायनिक पदार्थांचा वापर जास्त होतोय, रासायनिक शेती जास्त या ठिकाणी लोक करायला लागले. हे पण एक धोक्याचे निशाण आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
त्यामुळे सेंद्रिय शेतीला जोपर्यंत आपण प्रोत्साहन देऊ शकत नाही, जोपर्यंत सेंद्रिय शेतीला आपण अनुदान देऊ शकत नाही, तोपर्यंत शेतकरी हा सेंद्रिय शेतीकडे वळणार नाही. आणि म्हणून क्वालिटी उत्पादन, चांगलं उत्पादन, त्याला चांगली मार्केटिंग, त्याला दोन पैसे मिळणं आणि उत्पादनाचा खर्च कमी करणं यासाठी ठोस या ठिकाणी उपाययोजना करायला लागतील आणि तशा प्रकारच्या उपाययोजना करण्याचा सरकारचा मानस आहे. त्या दृष्टिकोनातून आमचे या ठिकाणी काम सुरू आहे. अनेक निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत, काही निर्णय या ठिकाणी सुरू आहेत, काही प्रगतीपथावर आहेत आणि या पुढच्या काळामध्ये खूप काही निर्णय घेण्याच्या मनस्थितीमध्ये निश्चितपणे सरकार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.